नमस्कार, मी अल्पना स्वागत करत आहे आपला चॅनल Advika Creative Worldवरती. तर वाळवण सिरीज तर आपण कंटिन्यू करणारच आहोत. थोडासा चेंज म्हणून आता weekendसाठी आपण स्पेशली कुकरमध्ये बनवूयात पावभाजी. अगदी सोप्या पद्धतीने, काहीही तुम्हाला वेगळं करण्याची गरज नाही, झटपट अशी होणारी इन्स्टंट पावभाजी कुकरमध्ये. तर खूप जास्त मेहनत लागणार नाही आहे, खूप अगदी साध्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि आता आपण पाहूयात रेसिपी. अशा पद्धतीने खूप छान अशी झाली आहे आणि टेस्टसुद्धा याची कमाल झालेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा. लिंबू, आपलं कोथिंबीर, कांदा मस्त. पाहूयात रेसिपी. सुरुवातीला आपण याची बेसिक तयारी करून घेतलेली आहे. साधारण 3 मध्यम आकाराचे बटाटे, 3 मध्यम आकाराचे टोमॅटो इथे मीडियम साईजचे कट करून घेतलेत, एक छोटंसं गाजर, अर्धा वाटी वटाणा आणि एक वाटी फ्लावर, शिमला मिर्च 2 चिरलेले आहेत. अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार भाज्या इथे तुम्ही टाकू शकता. तर मी या सिलेक्टेड भाज्या नेहमी टाकते आणि या पद्धतीने कराल तर खूप छान अशी पावभाजी तुमची तयार होते. कांदा आणि कोथिंबीर मी उकडताना टाकत नाही कधीही, कारण त्याचा उग्रवास येऊ शकतो. आधीही भाज्या धुवून घेतल्या होत्या तरी एकदा परत धुवून घेणार आहे, कारण बटाटा आपण चिरून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असणारा स्टार्च याच्यामध्ये उतरू शकतो. तर अशा पद्धतीने सगळ्या भाज्या व्यवस्थित धुवून घ्यायच्यात, कुकरमध्ये या व्यवस्थित ठेवायच्यात आणि थोडंसं पाणी घालायचं, एक ग्लासभर पाणी घालायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून या भाज्यांना ना थोडंसं खारटपणा येईल आणि टेस्ट लागेल याची व्यवस्थित. म्हणून अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि याच्या मध्यम फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. 2 शिट्ट्या या भाज्यांसाठी ओके आहेत. 2 शिट्ट्यांमध्येच आपलं पाहत असाल तर व्यवस्थित सगळ्या भाज्या शिजलेल्या आहेत आणि या आता मोठ्या परातीमध्येच ओतून घेतल्यात. तोपर्यंत आपण कांदा चिरून त्याची फोडणीची तयारी करून घेऊयात. हे पहा, हाताने दाबलं तरी लगेच ते स्मॅश होतं आहे, याला स्मॅशरची सुद्धा गरज नाही. मिक्सरला थोडं फिरवून घेणार आहे, ते पुढे दाखवते. जिरी मोहरीची तडका देऊन झाल्यानंतर याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा चिरून तुमच्या आवडीनुसार कसाही चिरा, झटपट तुम्हाला करायची असेल तर अशा पद्धतीने कांदा चिरून टाकलेला आहे. हा कांदा तळून होईपर्यंत आपलं हे मिश्रण थोडंसं थंड झालं आहे. जे आपण शिजवून घेतलेल्या भाज्या आहेत त्या, तर त्या आपण मिक्सरला अगदी 10 सेकंद किंवा 20 सेकंदासाठी थोड्याशा फिरवून घेऊयात. अगदी स्मॅश नाही करायच्या, कारण काय होतं लहान मुलांना जर त्या तोंडामध्ये आल्या तर ते खात नाही. आणि हा एक बेस्ट ऑप्शन आहे खरं तर पावभाजीचा, जेणेकरून सगळ्या भाज्या मुलांना देता येतात आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तर अशा पद्धतीने भाज्या आपण मिक्सरला फिरवून घेतल्यात एक 10 ते 20 सेकंद अशा, अगदी त्याची पेस्टसुद्धा नाही केली आहे आणि अगदी जाडसुद्धा नाही ठेवल्यात, अशा पद्धतीने करून घेतल्यात. तर इथे 10 रुपयाचं हे पावभाजीचं सुहानाचं पॅकेट आणलं होतं. एवढं मी आत्ता जे तुम्हाला प्रमाण सांगितलं आहे पावभाजीचं, 4 माणसांसाठी ही पुरेशी आहे. तर ते एक पॅकेट घेतलं आहे. लाल तिखट अर्धा चमचा, हळद, सब्जी मसाला, घरचा मसाला आणि कांदा लसूण मसाला अर्धा चमचा. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्ही पाहत असाल तर मी एक इथे वाटी करून ठेवले, जेणेकरून काय होईल, आपल्या डब्याचं जे झाकण आहे, मसाल्याच्या डब्याचं झाकण, ते खराब होणार नाही. आधी आपण मीठ टाकलं होतं अर्धा चमचा, त्याच्यामुळे आता त्या पद्धतीने थोडंसंच परत मीठ घातलं आहे चवीनुसार. आधीचं मीठ विसरायचं नाही आहे टाकलेलं. इथे कांदासुद्धा आपल्या व्यवस्थित तळून झाला आहे, मसाले काढून झालेत, पेस्टही एका बाजूला बनवून झालेली आहे. इथे आपला कांदा व्यवस्थित तळत आलेला आहे. 70 ते 75% तो चांगला त्याचा कलर बदललेला आहे. तर याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेतली आणि हे आता सगळे परतून झाल्यानंतर मसाला घातला. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर आपण जे भाज्यांच्या पेस्ट बनवली होती ती याच्यामध्ये टाकून घ्यायचे. खूप झटपट अशी होते, खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बाकीची कामं करता करतासुद्धा हे पावभाजी इन्स्टंटली करू शकता. तर अशा पद्धतीने हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. दुसरी बॅचसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे आणि त्याच्यामध्येच ॲड करून घेऊयात. तर दुसरी बॅचसुद्धा आपली वाटून झाली आहे. इथे पाहत असाल ओतताना तर तुमच्या लक्षात येत असेल, अगदी मी त्याची पेस्ट नाही केली आणि अगदी जाडसुद्धा नाही ठेवले. तसं मध्यम तुम्हाला अशी याची पेस्ट बनवायची. तुम्हाला जर मिक्सरला वाटायचं नसेल तुम्ही स्किप करून स्मॅशरने किंवा तांब्याच्या मदतीने भाज्या कुस्करून घेऊ शकता आणि वापरू शकता. आवड शेवटी आपली आपली असते आणि लहान मुलांना, मला तर माझ्या मुलीला खायला घालायची असतेच असते, म्हणून मी हे मिक्सरला नक्की फिरवून घेते, जेणेकरून तिच्या तोंडामध्ये भाज्या येणार नाही आणि ती सगळी भाजी आवडीने खाईल. तर उरलेले जे पाणी होतं परातीमध्ये ते मी भांड्यामध्ये घातले आणि भांडं असं हलवून घेतले, जेणेकरून त्याच्यामध्ये असणारी भाजी सगळी व्यवस्थित निघेल आणि भांडं धुवून तेवढंच पाणी मी या भाजीमध्ये टाकून घेतलं आहे. एक्स्ट्राचं पाणी ओतायची खरं तर गरज पडत नाही. भाज्या शिजवताना जे पाणी राहतं तेच पाणी ह्या भाजीमध्ये टाकले आणि व्यवस्थित भाजी शिजवून घेऊयात. आता या स्टेजला आपण मस्त कोथिंबीर वरनं घालूयात आणि छान याला चांगली उकळी येऊन द्यायचे. 2-3 उकळी आल्यानंतर हे बाजूला ठेवायचे आणि आपण पाव भाजून घेऊयात. मस्त पाहत असेल तर कलरसुद्धा खूप छान आला आहे. तुम्ही कलर येण्यासाठी इथं बीट जरी अर्धं बीट जरी टाकलं तरी छान होते. माझ्याकडे सध्या बीट नव्हतं म्हणून मी बीट स्किप केलं. जेवढ्या भाज्या माझ्याकडे अवेलेबल होत्या तेवढ्याच भाज्यांमध्ये ही इन्स्टंट पावभाजी मी केलेली आहे. खूप कमी वेळात होते आणि झटपट अशी टेस्टसुद्धा खूप छान लागते आणि सगळ्या भाज्या ज्या काही आपल्याकडे असतात त्या वापरल्यामुळे सगळ्या भाज्याही खाल्ल्या जातात, संपूनही जातात. तर हे पहा, खूप छान अशी पावभाजी आपली तयार झाली आहे. रंगही खूप छान आला आहे. बेसिक तयारी करून घेतले, कांदा कोथिंबीर चिरून ठेवले, लिंबू चिरून ठेवले आणि गरमागरम पाव शेकून झाल्यानंतर लगेच ती खायला घेणार आहोत. तर बटर तव्यावरती लावून घेतलं आहे आधी आणि त्याच्यावर पावावरची लादी टाकली. तुम्हाला जर पाव मधून कट करून भाजायचे असतील ओपन करून तशा पद्धतीने तुम्ही भाजू शकता. तर आमच्याकडे असे पाव आवडतात म्हणून मी अखंड पाव असेच ठेवलेले आहेत आणि हेच दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेणार आहे. तुम्ही सुद्धा नक्की अशी इन्स्टंट कुकरमध्ये पावभाजी नक्की ट्राय करा. खूप जास्त वेळ लागत नाही, कमी मेहनतीमध्ये होते, कमी वेळेमध्ये होते. तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही केलेली कशी झाली हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी असणारा बेल आयकॉन दाबा जेणेकरून तुम्हाला येणारे व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. Stay tune. Thank you so much.